इथे जाऊन दाखवतो खालती, म्हणजे तुम्हाला वर खालून थोडा पाण्याचा व्ह्यू जास्त पाहायला मिळेल. हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. मी जर्नी विथ प्रदीप. आज भंडारदऱ्यामधील स्पिलवे गेट येथे आपण चाललो आहोत बघण्यासाठी की स्पिलवे गेटला बरेच दिवस पाणी सोडलेलं आहे, पण आम्हाला कधी जाणं झालंच नाही. तर आज आम्ही अचानक चाललोय स्पिलवे गेटला. मग तुम्ही बघतायत हा आहे भंडारदऱ्याचा डॅमची भिंत. म्हणजे इथेच समोर तुम्ही बघू राहिलेत आपला आंब्रेला वॉटरफॉल, पण सध्या तो बंद असल्याने आपण आता जाऊयात स्पिलवे गेट जवळ. तुम्ही इथून एंटर करू शकता आतमध्ये भिंत, डॅमच्या भिंतीजवळ जाण्यासाठी. आणि हा तो ब्रिज, तुम्ही इथून पूर्णपणे डॅमचा व्ह्यू बघू शकतात. इथे खाली लोक फिश वगैरे पकडतात, मासे धरण्यासाठी, खेकडे धरण्यासाठी लोक इथं असतात इथे लोकल इथले. मित्रांनो, आपण स्पिलवेच्या खालच्या साईडने चाललोय. वरच्या साईडने आपण पहिले खालच्या साईड एक्सप्लोअर करू, मग वरच्या साईडने जाऊ आपण. तुम्हाला पहिले खालच्या साईडचा व्ह्यू दाखवतो, म्हणजे जे वरतून पाणी खालच्या साईडला येतं ना ते तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हे बघा रस्त्याला किती खड्डे पडलेले आहेत. पाऊसच तितका आहे की खड्डे जाम पडले, जाम खड्डे. पहा बरं. हम्म हम्म पाला पाचोळा. तुम्ही आले तर वरच्या साईडने बघा, खालच्या साईडने शक्यतो येऊच नका, कारण की या खड्ड्या खुड्ड्यातून येण्यापेक्षा तुम्ही वरतूनच त्याचा आनंद घ्या. इथे बघा तळाच साचलाय. हा मिनी भंडारदरा आहे, मिनी भंडारदरा. हो डाऊन. हा पण त्याचाच छोटा भाऊ मिनी भंडारदरा. <laughs> हे खालती तुम्ही बघू शकता, हे आपलं ज्युनियर कॉलेज आहे. अं, किती एक नंबर वाटतंय इथं आल्यावरती. ओ my God. आपण गाडी इथे खाली पार्क करूयात आणि इथनं त्याचा आनंद घेऊयात. एकच मिनिट. नेचरनेस, आहा नेचरनेस.
तर मंडळी तुम्ही बघू शकता माझ्या मागे आहे हा सोडलेला भंडारदराचा स्पिलवे गेट. तर तुम्ही कधी येत आहे भंडारदराला फिरण्यासाठी, हा मेन नेमकी हा स्पिलवे गेट बघण्यासाठी, तर लवकर मला कमेंट करा, मी तेव्हा तुम्हाला सांगेल स्पिलवे गेट चालू आहे की बंद केलेला आहे. कारण बरेचसे लोक येतात त्यावेळेस स्पिलवे गेट बंद झालेला असतो, त्यांना पाहायला मिळत नाही. तर मला कमेंट करा, मग तेव्हा तुम्हाला सांगेल की वॉटरफॉल चालू आहे की नाही. ओके, तर चला तुम्हाला आता वरचा व्ह्यू दाखवतो, वरच्या साईडचा व्ह्यू दाखवतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुम मिले तो साथ तुम तुम मिले तो लम्हों का है। असा आनंद घ्यायचा घ्यायचा असेल ना तर इकडेच यावं लागेल तुम्हाला,
नहीं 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 नहीं, अरे नहीं भाई।
कुठेच मिळणार नाहीये तुम्हाला, यासाठी निसर्गातच यावं लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला हा खरा आनंद मिळेल. तुम्ही सिटीमध्ये बसून, रूममध्ये बसून जर मोबाईलमध्ये बघत असाल ना तर हा काही फील होणार नाहीये, तुम्हाला इकडेच यावं लागेल, तेव्हाच तुम्ही ही फिलिंग घेऊ शकता. ओफो ओफो, काय नजारा तुम्ही बघू शकता स्पिलवे गेटचा. म्हणजे सगळं काय पाणी खाली झालेलं आहे, बराचसा मोठा आहे तरी हा थोडा सोडलेला आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण सोडता ना त्यावेळेस भयानक असं हे पूर्ण भरलेलं असतं पाण्याने, पाण्याची पातळी जास्त असते, त्यामुळे तुम्ही अशी स्टंटबाजी करू नका, कारण की आज पाणी कमी असल्याने आम्ही इथपर्यंत येऊ राहिलोय. पाणी जर जास्त असल्यामुळे इथपर्यंत येणं झालं नसतं. कदाचित तुम्ही वरतूनच बघा, जास्त पाण्याच्या आत येऊ नका. बघा हा पाण्याचा नजारा, जसं की असं वाटतं मी दुधाच्या त्याच्यामध्ये आलेलो, दुधाच्या कंपनीत आलेलो, फॅक्टरीमध्ये आलेलो आहे. पूर्ण दुधासारखं पाणी चालू आहे समोर. वा रे वा.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
हॅलो मित्रांनो, तर मी आता डॅमच्या म्हणजे स्पिलवेच्या खालच्या साईडला आलोय. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती पाण्याच्या प्रेशरने पाणी पडू राहिलंय. म्हणजे मोबाईलमध्ये भले कमी दिसत असेल पण इथे खूप जास्त आहे. तुम्ही बघू शकता, फील करण्यासाठी तुम्हाला इकडे यावं लागेल, तुम्ही तिकडे बसून तुम्हाला फील होणार नाहीये, त्यासाठी तुम्हाला इकडे जावं लागणार आहे. ओहो, हा नजारा काय आहे, एक नंबर, एक नंबर. निसर्गाचं वातावरण रम्य. चला तर आपलं आता सगळं बघून झालंय थोडक्यात म्हटलं तरी चालेल. आता फक्त वरची साईड बघायची राहिली आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसूनच जाईल. चला, मस्तपैकी ऊन पडलेलं आहे.
ही आपली गाडी. चलो चलो, तुम्ही इकडे बघू शकता, एक ह्या साईडने सोडलेला आहे स्पिलवे गेट. ओहो क्या नजारा है भाई. तर मित्रांनो, स्पिलवेचे दोन्हीच्या दोन्ही गेट सोडलेले आहेत. हा एक साईडचा गेट आहे आणि हा त्याच्या शेजारचा गेट आहे, तो पण ओपन केलेला आहे, पण जास्त प्रमाणात ओपन नाही आहे, थोडक्यातच ओपन केलेलं आहे ती. हा एक गेट आणि त्या शेजारचा एक गेट, दोन्ही गेट ओपन केलेले आहेत आज. आपण खालच्या साईडनी, म्हणजे जेणेकरून मी तुम्हाला मगाशी जे व्ह्यू दाखवलं तुम्ही बघू शकता आता व्ह्यू त्याचा. बुट्टा कसा आहे? वीस रुपयाला, तीस तीस रुपयाला एक. मित्रांनो तुम्ही बघू शकता हा भुट्टा आहे, म्हणजेच कणास.
तीस रुपयाचा एक का? एक एक द्या एक. भाजलेला भाजलेला.
हॅलो मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना आणि फॉलो करा माझ्या आय डीला आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूबच्या चॅनलला. आणि तुम्ही पण ही ट्रिप प्लॅन करा आणि या कधीतरी फिरायला भंडारदऱ्याला अशा मित्रांसोबत.